आणि या वातावरणामध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये देखील भारतीय जनता पक्षाचा खासदार पुन्हा अनेक गावामध्ये जाण्याचा प्रयत्न केला. मी जवळपास 30-32% गावामध्ये करकलीकर साहेब स्वतः जाऊन आलो. ते म्हणले प्रताप पाटील लग्नाला जाते, मौतीला जाते, दुसरं काहीच काम करत. लोक म्हणले तू तर 25 वर्षात एकदाही लग्नाला आला नाही, एकदाही मौतीला आला नाही. आणि ही जेव्हा खाली कुजबूज सुरू झाली तेव्हा त्यांना भाषण आवडतं जेव्हा लागलं. कारण मला जेवढं शक्य आहे सगळ्या ठिकाणी जाणं शक्य होत नाही. 6 विधानसभेचे मतदारसंघ आहेत, पुन्हा कंधार लोहा मतदारसंघ आहे किंवा अन्य कोणत्या गावात एखाद्या गावाचा उल्लेख केला आणि एखादं गाव जर विसरलं तर त्याची अडचण होऊ नये म्हणून या सगळ्या कामाचा किंवा गावाचा उल्लेख मी या ठिकाणी करत नाही. रेल्वेच्या संदर्भानं गेल्या 30-35 वर्षातला परवा एकाने स्टेटमेंट दिलं की मंजूरच झाला नाही मार्ग, अशा पद्धतीची भावना झाली. नांदेड, देगलूर, बिदर याच्यातले कुंटुरकर साहेबांच्या पहिल्या पुण्यतिथीला किती लोक होते मला माहीत नाही. अशोकराव चव्हाण आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये मी मुद्दा उपस्थित केला होता. त्यावेळेस अशोकरावने सांगितलं होतं की मी इथून गेल्याच्या नंतर लवकरच जाहीर बोललो की महाराष्ट्र सरकारची NOC देईल, पण सरकार सत्तेहून जाईपर्यंत नांदेड बिदरच्या मार्गाला त्यांनी NOC दिली नाही. त्याचं कारण तो जर मार्ग लवकर झाला तर प्रताप पाटलाच्या काळामध्ये झाला आहे ही आठवण लोकांना कायम राहील. मग या सुडबुद्धीनं त्या रेल्वेचं काम सत्तेत असतानाही झालं नाही आणि पुन्हा दुर्दैवानं सत्तेत आले तेव्हाही NOC देण्याचं काम केलं नाही. परंतु आता राज्यामध्ये जे सरकार आलं ते बजेटमध्ये आपण बघितलं असेल की देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की नांदेड, देगलूर, बिदरला जेवढा निधी लागेल तेवढा देऊ. आणि मला वाटते की येणाऱ्या कॅबिनेटमध्ये हा प्रस्ताव ठेवून तो प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवतील. जेव्हा राज्य महाराष्ट्र सरकार आणि कर्नाटक सरकार दोन्ही सरकारचे प्रस्ताव तिथं जातील तेव्हा रेल्वे मार्गाच्या प्रत्यक्ष भूसंपादनाची कारवाई सुरू होईल. त्याच्यामुळे आता यांच्या पोटात दुखायला लागले की हे जर कामं झाली तर या खासदारांचं नाव होईल, प्रताप पाटलाचं नाव होईल. म्हणून अशा कोणी काही प्रवृत्तीच्या लोकांनी विरोध केला तर अशा लोकांना याच्यापासून मी काही मोजणारा माणूस आहे असं मला स्वतःला वाटत नाही. मला वाटते सगळ्या गोष्टीचा उल्लेख जवळपास ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी मांडला त्या सगळ्या गोष्टीचा उल्लेख मी त्या ठिकाणी केलेला आहे. आता सगळ्या एक गोष्ट महत्त्वाची आपल्याला सगळ्याला जाणून घ्यायची ती म्हणजे 22 जानेवारी. जेव्हा आपण लहानपणापासून सगळेजण ऐकत होतो तर राम मंदिर वही बनाएंगे, आणि काही लोक सांगत होते मंदिर वही बनाएंगे मगर तारीख नहीं बताएंगे. ही टिंगलटवाळी आपण 50 वर्ष ऐकली.
तो प्रसंग आता पूर्णपणाने संपलेला आहे. 22 जानेवारीला 12:20 प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये साकारणार आहे. तेव्हा प्रत्येकाच्या गावामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिवाळी साजरी केली पाहिजे, अशा पद्धतीची विनंती आहे. आपण बघितलं की परिवाराच्या वतीनं तुमच्या गावामध्ये अक्षदा आल्या असतात. परिवाराची मंडळी प्रत्येक घरामध्ये अक्षदा पोहोचवण्याचं काम करते. त्या अक्षदाची भावना ही आहे की तो अक्षदा आपल्या गावामध्ये असलेल्या मंदिरामध्ये पडला पाहिजे, तो अक्षदा आपल्या घरामध्ये असलेल्या देवघरात पडला पाहिजे, किंवा आपण सगळेजण मिळून राम जन्म ज्या पद्धतीने उत्सव साजरा करतो त्या पद्धतीने करून तो अक्षदा तिथं टाकला पाहिजे. या भावनेनं अयोध्यामधनं पूर्ण देशभर अक्षदा वाटण्याचं काम चालू होत आहे. म्हणून 22 जानेवारीचा हा जो प्रोग्राम आहे तो आजपर्यंत आपल्या आयुष्यात आपण दिवाळी एखाद्या वेळेस चांगली साजरी केली नसेल, काही अनेक अडचणीमुळे साजरी केली नसेल, पण 22 जानेवारीची दीपावली पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये भारतामध्ये होणाऱ्या कुठल्याही जिल्ह्यापेक्षा अधिक गतीनं मोठ्या प्रमाणात दिवाळी साजरी झाली पाहिजे. ते काम आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी करावं अशा पद्धतीची आग्रहाची विनंती आहे. भारतीय जनता पक्षाच्याच नाही तर मी अनेक मित्र पक्षाचे कार्यकर्त्यांना बोलवलं, त्यांचीही ड्युटी आहे, त्यांचंही काम आहे की प्रभू श्रीराम म्हणजे प्रभू राम आता 22 तारखेला अयोध्यामध्ये येत आहेत, त्या निमित्तानं आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. नजर चुकीनं कोणाला निरोप द्यायचा राहिला असेल, मनामध्ये कुठली गोष्ट न आणता त्यात तुमच्याकडे जे एखादा कार्यकर्त्याने जर भावना व्यक्त केली, तुम्हालाच बोलवलं आम्हाला बोलवलं नाही, तर त्यांना सांगा खासदारांनी आपली माफी मागितलेली आहे, पुढच्या होणाऱ्या मीटिंगमध्ये निश्चितपणानं तुम्हाला बोलू आणि आपण सगळेजण एकत्रितपणानं राहून भारतीय जनता पक्षाचं चांगलं काम करू, एवढे या ठिकाणी सांगून थांबतो. जय हिंद.